पालघर लोकसभेच्या निवडणूक रणसंग्रामास आता खऱ्या अर्थानं सुरुवात झाली आहे. पालघरमध्ये तिरंगी लढत पाहायला मिळणार आहे. बहुजन विकास आघाडीने ही प्रचारास सुरुवात केली आहे. बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष आणि आमदार हितेंद्र ठाकूर यांनी मतदारसंघात चौक सभा घेण्यावर भर दिलाय. नुकतंच आजारपणातून बरे झालेले हितेंद्र ठाकूर आता मतदारसंघात चौका चौकात नागरिकांशी संवाद साधताना दिसत आहेत. त्यांच्या समस्या आणि अडचणी ते जाणून घेत आहेत.
फिरणं, लोकांशी बोलणं मला काही नवीन नाही. कधीतरी काही प्रॉब्लेम झाला, दोन दिवस आजारी पडलो, चांगली आहे आपल्या उमेदवाराकरता फिरतोय. जाताना संवाद, भाषणं ठोकून पळण्याची मला सवय नाही. लोकांशी चर्चा करतो, थेट बोलतो, त्यांचे प्रश्न ऐकतो, त्यांच्या प्रश्नाची उत्तरं देतो. आपल्या इकडचे नगरसेवक जे माजी नगरसेवक आता झाले, ते सगळे ज्या पद्धतीने पद नसताना देखील काम करतात, त्यात लोकांचं ऐकायचं. पाण्याचा प्रश्न इकडे उपस्थित झाला, कारण काय आज एरियामध्ये पूर्वी पाईपलाईनच नव्हती, गेल्या वर्षीपासून पाईपलाईन पडली, पैसे काही लोकांनी भरले नाही, मग आम्हाला कनेक्शन का नाही, हे त्या काय प्रोसेस असतात त्या समजावून सांगायला लागतात, ते सांगतो.